ग्रामपंचायत मल्हारा हद्दीत लय जणीले घरकुल भेटले नाही. त्या हिशोबानं काय राजो बाया माणसं सारे आज पंचायत समितीच्या बीडीओच्या कक्षात येऊन ठियाच मांडला ना. एक तर विचार जर केला तर सध्या कामधंद्याचा टाइम आहे, कामधंद्याचा टाइम आहे आणि इतकं असूनही ह्या ज्या बाया आहेत, बाया पान राजू किती मोठ्या आल्या, बाया तर आल्याच आल्या, माणसं आले, लेकरं बाकरं घेऊन पंचायत समिती अचलपुरात यानं ठिय्या मांडल्याच्यानं सध्या पुऱ्या शहरात खळबळ होऊन गेली. कारण तरी घरकुलचा विषय आहे म्हणते ते लोक कसे काय येतील? तर याच्यासोबत चर्चा करायला सध्या तुम्ही पाहत असाल तर हे साऱ्या बाया या ठिकाणी येऊन बीडीओ साहेबासोबत चर्चा करतात. चर्चा करताना तर तुम्ही जर पाहत असाल तर त्या गावचे सरपंच नारायणराव बोरेकर आहेत, याशिवाय सुधीरभाऊ रशे, हे सर्वजण या ठिकाणी काहीतरी बोलून राहिले. बा काय बोलणार ते तर ते माहीत, पण जर गरम होऊन बोलणार ना तर हा नेमकं प्रकरण काय आहे हे आता बाहेर निघाल्यावर आपल्याला माहित होईल. पण एवढ्या मोठ्या संख्येनं राजू बाया माणसं हे काहीतरी आले म्हणजे मल्हारा ग्रामपंचायतचं काहीतरी की नाही मोठं मॅटर आहे ना, त्यासाठी सारे सारे लोक या ठिकाणी येऊन बसल्याच्यानं की नाही भल्लीच मजा येऊन राहिली. तर माझ्यासोबत मल्हाऱ्याचे एक नागरिक आहेत का? बापा बापा, बाया माणसं कासाठी आले तुम्ही साहेबाच्या इकडे?
अरे बाबा, आता काय सांगू तुम्हाला राजू, आमची परिस्थिती अशी आहे की आता तुम्ही सध्या घरी चालून पण आमच्या घराची परिस्थिती काय आहे म्हणजे ढोरं ढोरं तिथं राहत नाही, आम्हाला तिथं राहावं लागतं. त्यासाठी आम्ही तिथं मागणी करायसाठी आलो बा की चला आम्हाला काहीतरी मदत होईल, काहीतरी योजना मिळेल बा. आतापर्यंत म्हणजे आम्हाला कोण्या गोष्टीची लाभ नाही मिळालेला आहे. हा, त्यामुळे आम्ही थोडंसं हे झालं म्हणून साहेबाकडे आम्ही थोडीशी अपेक्षा घेऊन आलो आहे.
आम्हाला घर पाहिजे, जातीचा दाखला पाहिजे, आमच्या लेकराईले शाळेत सुविधा पाहिजे, तेवढंच पाहिजे आम्हाला.
आमचे घर पाले चला, कसे आहे, किती गाटा आहे घरात, काय आहे, काहीच नाही आहे आमचं. आम्हाला लाभ काहीचाच नाही भेटून राहिला, काहीचाच लाभ नाही आहे.
आज पंचायत समिती अचलपूरच्या पुढे मल्हारा ग्रामपंचायतच्या बाया माणसं सारे जण या ठिकाणी ठिय्या आंदोलन दिलं. एक तर सध्या काम धंदे दिवस आहे, जरासं पाण्यानं उघड केल्याच्या ना वावरात तरी काम धंदे सोडून ह्या साऱ्या साऱ्या बाया पंचायत समितीच्या पुढे येऊन ठिय्या मांडलाय. मधातल्या काळात त्यानं बीडीओ साहेबाच्या कक्षात बापा बापा बाया शेवटी ते ऐकतात का? इतक्या मोठ्या प्रमाणात त्यानं कल्लोळ केला. विषय येता होता की घरकुलचा विषय का की काय म्हणणं आहे सांगा जरासं मला.
काय म्हणणं आहे, घरकुल पाहिजे आम्हाला.
हा
सारे डुकरं चालले आमच्या घरात आणि जातीचा दाखला पाहिजे,
हा हा.
लेकराईले सुविधा पाहिजे आमच्या.
आता कसं आहे खेड्यापाड्यातल्या बाया बा खरं सांगा ते बोलता येते काय? तर ताई तुमचं काय म्हणणं आहे, तुम्हाला नेमकं काय पाहिजे सांगा बरं जरा.
जातीची <laughs> जातीचा दाखला आणि घरकुलही पाहिजे.
हा बरं, जातीचा दाखला कोण नाही भेटून आला बा तुम्हाला? आजकाल तर जिकडे तिकडे जात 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 चालू आहे.
मग आमच्याच गावात नाही आहे बा.
म्हणजे तुम्ही गोवारी आहे काय, मानकर आहे?
मानकर.
या बहुतेक ज्या बाया आहेत ना खरोखर मानकर समाजच्या मोठा प्रॉब्लेम आहे. तर माझ्यासोबत सन्मान्य गजानन भाऊ कोल्ह्यात. गजानन भाऊ काय राजू बाबा, मुख्यमंत्री साहेब आहे आपल्याच पक्षाचे आहेत आणि ग्रामपंचायत आहे आपल्याच ताब्यात आहे, आणि इतकं असून जर राजू हे जर पंचायत समितीसारख्या प्रशासकीय ठिकाणी जर या बाया येत असतील तर आमच्यासारख्या पत्रकाराला विचार पडला या गोष्टीचा.
आमचे भारतीय जनता पक्षाचे सरपंच नारायणरावजी बोरेकर यांच्यासोबत आज घरकुलाच्या संदर्भामध्ये मल्हारा ग्रामपंचायतची मातृशक्ती या ठिकाणी आक्रमकपणे या पंचायत समितीच्या ऑफिसमध्ये या ठिकाणी आलेली आहे. सोबत आमचे सुधीर भाऊ रसेजी, अभय मातनेजी, संदीप पाचघरेजी व अन्य पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आज सभापती महोदयांशी यांच्या घरकुला संदर्भामध्ये चर्चा करत असताना असं लक्षात आलं की जे टार्गेट येतं ते आरक्षणाच्या याच्यामध्ये आलेलं घरकुलाचं टार्गेट आहे, मग ते वापस जातं. आणि मग हे काही लोक ओबीसीचे आहेत, काही ओपनचे लोक आहेत, त्या लोकांना त्या घरकुलाचा लाभ मिळू शकत नाही, कारण की ते आरक्षणामध्ये आलेलं असतं. आणि म्हणून आता माननीय बीडीओ साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की या जे आरक्षणामध्ये जे आलेले घरकुल आहे हे ओपनवाल्यांना आणि ओबीसी वाल्यांना देण्याच्या संदर्भामध्ये मी एक प्रस्ताव करून शासनाकडे पाठवतो.
याचं असं म्हणणं आहे की जे पाठपुरावा केला जाईल तर माझ्यासोबत त्या गावचे सन्माननीय सरपंच नारायणराव बोरेकर भाऊ आहेत. भाऊ, जिकडे तिकडे निरा जातीचंच राजकारण चालू आहे. हा महा जातीचा, तो महा जातीचा. या समाजा इकडे पाहिलं राजो, याले यातून कास्ट सर्टिफिकेट नाही ना, लोक भलकुनीच काही काही खाऊन राहिले ना. निरा सारा तुम्हाला माहित आहे जातीचं राजकारण आहे. तुम्हाला असं वाटतंय काय की मानकर समाज जाणून बुजून मागं ठेवला गेला आहे म्हणून?
खरोखर हा समाज मागं ठेवलेला गेलेला आहे. आतापर्यंत या समाजावर कोणाही लक्ष दिलेलं नाही. मी एक महिन्या अगोदर आमच्या ग्रामपंचायतच्या सभेमध्ये एक आम्ही ठराव घेतला आणि त्या ठरावाच्या माध्यमातून एस डी ओकडे आम्ही एक हे दिलाय, प्रस्ताव दिलाय आणि तो एस डी ओनी कलेक्टरकडे पाठवला. या मानकर समाजाची ऑनलाईनमध्ये मानकर ही जात समाविष्ट आहे, परंतु जे आपली यादी असते त्या यादीमध्ये जाती यांचे उल्लेख मानकर खानू असा असल्यामुळं त्यांना दोन हजार सोळा पासून पहिले प्रमाणपत्र ओबीसीचं भेटत होतं, पण त्यांचं प्रमाणपत्र रद्द केलं गेलं, परंतु ते पुन्हा चालू करण्यात यावं. परंतु आता आम्हाला बीडीओ साहेबांनी सांगितलं की एक तलाठी, पोलीस पाटील, सरपंच आणि ग्रामसेवक या चार जणांच्या सह्या घेऊन हे लोक किती दिवसापासून मल्हाऱ्यात रहिवाशीला आणि कोण्या जातीत येतात असं एक प्रमाणपत्र तयार करून यांना आपण आता जे मोदी आवास योजनेचं टार्गेट येईल त्यामध्ये हे समाविष्ट करून त्यांना जे घरकुलचा लाभ आहे तो दिला जाईल.
तर खरंच राजू, हे तर म्हणजे म्हणजे आज तर टेन्शनच आलं की शाळेत ऍडमिशनच्या वेळेस सर्वात पहिले कास्ट सर्टिफिकेटच मागतात. जात अशी गोष्ट आहे की कुठेच जात नाही ते, त्याच्यानं मोठा विषय आहे. तर माझ्यासोबत सन्माननीय सुधीर बोरोशे आहेत. सुधीर भाऊ, आज तर लय मोठ्या प्रमाणात तुम्ही या बाजूने आले होते. आता ठीक आहे, नारायणराव आहे, गजानन भाऊ आहे, सत्ताही तुमच्याच पक्षाची सध्या आहे. याच्यावर जर काही तुम्हाला जर न्याय भेटला नाही तर याच्या पुढचा काय पवित्रा राहील, जरा सांगा भाऊ मला.
मला असं वाटते पवित्रा पुढचा घेण्याची गरजच पडणार नाही, कारण की एक सकारात्मक चर्चा एस डी ओ साहेबांसोबतही झाली आहे आमची आणि यांना घरकुल देण्यासंदर्भात यांच्या जातीचा उल्लेख, यांच्या जो कोतवाल बुकाची नक्कल असते त्याच्यावरती स्पष्टपणे उल्लेख नसल्यामुळं हा त्यांच्या जातीचा जो दाखला आहे तो मिळण्यात त्यांना अडचण येत आहे. बायलाजमध्ये दोनशे त्रेचाळीस क्रमांकावर मानकर हा समाजाचा उल्लेख त्यात आहे ओबीसी म्हणून, पण ते मानकर खानू असा काहीतरी त्याच्यासमोर एक उल्लेख येतो, तो यांच्या कोतवाल बुकाच्या नक्कलवरती नाही आहे, त्याच्यामुळे यांना ह्या अडचणी येत आहेत. परंतु एस डी ओ साहेबांनी त्या संदर्भात आणि बी डी ओ साहेबांनी पण एक संयुक्त अहवाल ग्रामीण म्हणजे ग्रामपंचायत स्तरावर एक अहवाल तयार करून संयुक्त कमिटीनं तो द्या द्यावा आणि त्या त्यानुसार त्यांना घरकुलाचा लाभ देण्यात येईल असं या ठिकाणी आश्वस्त केलं आहे आम्हाला. त्याच्यामुळं असं वाटत नाही की पुढचा काही पवित्रा घेण्याची गरज पडेल.
तर सुधीर भाऊचं असं म्हणणं आहे की बा काही पवित्रा घ्यायची गरज पडली. अभय दादा आहेत. अभय दादा, तुम्ही आले बा तडक पडक. अचलपुरातली कंडिशन पाहिली, या बायाचे चेहरे पाहिले की सारेल वैकू येते की या बाया खरोखर काम करणाऱ्या आहेत. इकडे चेहरे जर म्हणसाल तर वेगवेगळ्या स्वरूपातले आहेत, म्हणजे जातीय समीकरणाच्या नावाखाली राजू हे तर या लोकांना अंधारात ठेवणं झालं ना हो.
सुधीर भाऊनी आणि नारायण भाऊनी ज्या पद्धतीने सांगितलं आहे की यांचं मानकर हा उल्लेख आहे, परंतु मानकर खानू असल्यामुळे त्यांना अडचण येत आहे आणि त्या संदर्भात यांच्या जे हा विषय आहे हा वरिष्ठ स्तरावर सर्व भारतीय जनता पार्टीचे आमचे सुधीर भाऊ, गजूभाऊ, नारायण भाऊ आम्ही सगळेजण वर जाऊन ह्या विषयाला मार्ग देण्याचा प्रयत्न करू आणि निश्चितच यामध्ये या मानकर समाजाला न्याय मिळेल असा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू.
तर मानकर, आता थोडंसं मी तुम्हाला माझी एक माहिती सांगतो की मानकर समाज जर विचार केला तर शिरसगाव कसब्यात मोठ्या प्रमाणात आहे, याशिवाय करसगावातही मोठ्या प्रमाणात आहे आणि मल्हार आहे. बरोबर आहे भाऊ नारायण भाऊ? खरपीतही मोठ्या प्रमाणात आहे. आपल्या इकडचे वीस पंचवीस गाव आहेत, त्या गावात हा मानकर समाज लय मोठ्या प्रमाणात आहे. क्लिअर बोलतो, जातीपाती या राजकारणात महाराष्ट्र निरा असा ढवळून निघालाय, पण हे एक जात, याचे चेहरे पाहिल्यावर समजते खरोखर मजुरी करणारा हा वर्ग आहे आणि त्याच्या जातीच्या एका दाखल्याच्या न घरकुलसाठी ते राहून गेले. चांगल्या चांगल्या लोकांना घरकुल भेटल्यात, पण या गरीब लोकांचे घरकुल काही होतात. आता हे बीजेपीचे लोक सांगून राहिले बा सत्ता त्याची आहे, पहिली पहिली गोष्ट तसा तितंबा व्हायलाच नाही पाहिजे. तर लवकरात लवकर यायचं जातीचं मॅटर सॉल्व्ह करून याले घरकुल द्यासाठी आमचं प्राधान्य राहील. येणारा टाइम आहे, हे बातमी दाखवतोच आणि पुढे नाही झालं ते दाखवतोच.